नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज असणाऱ्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष भक्तिभावाने नैवेद्य अर्पण करून आवडीने खाल्ला जाणारा स्वादिष्ट पौष्टिक असा पोह्यांचा प्रसाद बनवणार आहोत. तो म्हणजे एक गोडाचा पदार्थ पोह्यांचे पंचक. भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्या मैत्रीबद्दल आपल्याला माहीतच आहे. त्यासोबतच सुदामाचे पोहे याची आख्यायिका सुद्धा आपल्याला माहीतच आहे. म्हणूनच कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी विशेष करून पोह्यांचा वापर करून वेगवेगळ्या चवीचा प्रकारचा प्रसाद तयार करून तो मंदिरांमध्ये वाटला जातो. चला तर मग आज तुमच्यासोबत असाच एक पदार्थ शेअर करत आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम इथे गुळाचे सिरप तयार करायचे आहे. त्यासाठी पॅनमध्ये अर्धा कप बारीक चिरलेला गूळ घातला, त्यातच अर्धा कप पाणी घातलं. मध्यम आचेवर गूळ आणि पाणी मिक्स करून पाण्याला उकळ आल्यानंतर 2 ते 3 मिनिटं हे सिरप चांगलं उकळून घ्यायचं आहे. गुळाचा पाक न तयार करता या ठिकाणी गुळाचं सिरप म्हणजे चिकट पाणी तयार करायचं आहे. चमच्यावर बोट फिरवल्यानंतर हे सिरप बोटात घेतल्यावर हाताला चिकट जाणवेल इतपत हे गुळाचे पाणी उकळून घ्यायचे. जास्त घट्ट न करता साधारणपणे पाण्याला उकळ आल्यावर 3 ते 4 मिनिटं हे मध्यम आचेवर उकळून घ्यायचं. तर हे गुळाचे सिरप तयार झाले, हे बाजूला ठेवूया. आता गॅसवर कढई किंवा पॅन ठेवून त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातलं. तूप गरम झाल्यावर त्यात 1 कप घरातील कांदा पोहे बनवतो तेच पोहे घेतले. तर इथे तुम्ही जाड पातळ कुठलेही पोहे घेऊ शकता. आता हे पोहे मध्यम आचेवर सतत ढवळत तुपात भाजून घ्यायचे. परंतु पोहे हे तुपात भाजत असताना ते करपवायचे नाही किंवा पोह्यांचा रंग सुद्धा बदलू द्यायचा नाही. मध्यम आचेवर सतत ढवळत हे पोहे चांगले खरपूस होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर बघा, जसजसे आपण हे पोहे परतवू तसतसे त्यांना छान कुरकुरीतपणा प्राप्त होतो आणि तूप सुद्धा पोहे चांगले शोषून घेतात आणि हलकासा रंग सुद्धा बदलतो. बघा, पोहे छान कुरकुरीत झालेले आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर सारख्याच पॅनमध्ये चमचाभर तूप घातलं. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा कप ओलं खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी खोबरं ओलं असल्यामुळे ते मी हलकसं गुलाबी रंगावर भाजून घेणार आहे. मध्यम आचेवर सतत ढवळत 4 ते 5 मिनिटातच हे खोबरं चांगलं असं खरपूस भाजलं जातं. हलकासा रंग सुद्धा बदललेला आहे. आता हे सुद्धा आपण ज्या प्लेटमध्ये पोहे काढून घेतले त्याच प्लेटमध्ये एका बाजूला काढून घेऊया.
आता पुन्हा एकदा सारख्याच पॅनमध्ये 1 चमचा तूप घातलं. या तुपामध्ये आता इथे ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहे. तर यामध्ये मी 4 ते 5 काजू आणि बदामचे तुकडे सोबतच किसमिस म्हणजेच मनुके घेतले आहे. तर हे सुद्धा तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे, मनुके फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे मी फक्त काजू बदाम मनुकेचा वापर केला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकता. तर बघा काजू बदाम हे चांगले गुलाबी रंगावर परतले गेले आहे आणि मनुके सुद्धा छान टम्म फुललेले आहे. आता हे एका साईडला करून गॅस बारीक करून यामध्ये 1 चमचा खसखस घातली. खसखस सुद्धा थोडीशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर हे सर्व चांगलं मिक्स करून आता गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवायची आणि यामध्ये सुरुवातीला जे आपण पोहे आणि खोबरं परतून घेतलं ते दोन्ही यात घालून घ्यायचं आणि लगेच वरतून यात फ्लेवरसाठी अर्धा चमचा वेलची आणि सुंठ पावडर घातली. तर आता सर्व चांगलं एकजीव करत फक्त मिनिटभर परतून घेऊ. म्हणजे कसं सर्व पदार्थांचे फ्लेवर घातलेली वेलची व सुंठ पावडर चांगली मिसळून येईल. तर आता सर्व चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये लगेच सुरुवातीला तयार केलेलं गुळाचं सिरप यावर घालायचं. सिरप हे थंड झाल्यावर थोडंसं घट्ट होतं, तर हे संपूर्ण सिरप यात ओतलं. गॅस हा बारीकच आहे. ओतलेल्या गुळाच्या या सिरपमध्ये सर्व जिन्नस 2 ते 3 मिनिटं चांगले एकजीव करत मिक्स करायचे. पोहे हे सिरप शोषून घेतं, पोह्यांचा रंगही बदलतो. परतलेले पोहे, खोबरं, साजूक तुपाचा फ्लेवर, यात गुळाचं पाणी आणि वेलची सुंठची पावडर यांचा सर्वांचा फ्लेवर हा एकजीव होऊन घरात एक छान सुगंध दरवळतो. तर हे गुळाचे सिरप पूर्णपणे शोषलं गेलं की गॅस बंद करायचा. पोह्यांना बघा किती सुरेख असा रंग आलेला आहे. छान पौष्टिक स्वादिष्ट असा प्रसादाचा हा पदार्थ तुम्ही इतर वेळेस सुद्धा बनवून खाऊ शकता. गणेश चतुर्थीला सुद्धा हा पदार्थ काही ठिकाणी नैवेद्य म्हणून केला जातो. तर करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास रेसिपीला एक लाईक करा. तर या ठिकाणी आपला श्रीकृष्ण सुदामा स्पेशल भक्तीचा गोडवा वाढवणारा प्रसाद तयार आहे. तो आपण भगवान श्रीकृष्णाला अर्पण करूया. तर पुन्हा एकदा तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि गोपाळकाल्याच्या मनापासून शुभेच्छा. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.